अमरावती विभागातून प्रथम क्रमांक पटकावीत नांदगाव खंडेश्वर तालुका नुकताच ODF plus म्हणजेच हागणदारी मुक्त अधिक घोषित करण्यात आला आहे. बुधवारी झालेल्या विकास प्रबोधिनी येथील बैठकीमध्ये पाणी पुरवठा स्वच्छता मंत्रालय येथील अतिरिक्त अभियान संचालक शेखर रौंदळ यांनी ही घोषणा केली. विभागीय विकास प्रबोधिनी येथे पार पडलेल्या या बैठकीला अमरावती विभागातील 56 गटविकास अधिकारी, 5 उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि अमरावती विभागातील तब्बल 5 जिल्ह्यातील सल्लागार उपस्थित होते. आढावा बैठकीमध्ये अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुका अमरावती विभागामध्ये सर्वात पहिला हागणदारी मुक्त अधिक म्हणून घोषित झाल्याबद्दल नांदगाव खंडेश्वर येथील गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर, विस्तार अधिकारी संदीप देशमुख, विठ्ठल जाधव, गट समन्वयक सूर्यकांत बनकर, ग्रामसेवक प्रतिनिधी म्हणून लीना लोंधे यांचा संचालकांचे हस्ते शाल, श्रीफळ, ग्रामगीता आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्र हा 2018 मध्येच हागणदारी मुक्त झालेला असून आता संपूर्ण महाराष्ट्र ODF plus हागणदारी मुक्त अधिक करण्याचे उद्दिष्ट ठरविण्यात आले आहे. हागणदारी मुक्त अधिक ODF plus गावासाठी प्रत्येक गावामध्ये घरगुती आणि सार्वजनिक घनकचऱ्याचे व्यवस्थापन तसेच प्लास्टिकचे संकलन व त्याचा पुनर्वापर, कचरा वर्गीकरण, घंटागाडी इत्यादी बाबीने गाव परिपूर्ण असणे आवश्यक आहे, तरच ते गाव हागणदारी मुक्त अधिक म्हणजेच ODF plus घोषित होऊ शकते. याच बाबींच्या अनुषंगाने ही आढावा बैठक घेण्यात आली होती. या बैठकीच्या दरम्यान मार्गदर्शन करताना अमरावती विभागातील तसेच सर्व जिल्ह्यातील संपूर्ण गावे 31 डिसेंबर 2023 पूर्वी हागणदारी मुक्त अधिक ODF plus घोषित करावे, तसेच हागणदारी मुक्त गाव अधिक यामध्ये विविध उपांग कसे तपासावे, सर्व उपांगांचे क्रॉस चेकिंग कसे करावे, त्याचबरोबर सांडपाणी घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत होणारी सर्व कामे ही दर्जेदार व्हावी आणि त्यावरील खर्चसुद्धा तात्काळ व्हावा असे निर्देश शेखर रौंदळ यांनी सर्व गटविकास अधिकारी तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले आहेत. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.